गोल्डन टाईप डब्बी पण येते संक्रांतसाठी. झाकण पण आहे त्याला. ती अशी भाजी गाळणी येते मग.
भाजी गाळणी काही?
हा, भाजी गाळणी. हे फ्रीज मध्ये पण ठेवता येईल काही पण वस्तू.
ओके.
हे तीनशे रुपये डझन.
तीनशे रुपये डझन आहे.
असा चीज ग्रायटर.
हम्म, हे पण छान आहे. आणि हे काय?
हे फूड वीट डब्बा सेट पंचवीस रुपये पॅकेट आहे, तीनशे रुपये डझन.
नमस्कार मित्रांनो, मी आहे तुषार चौधरी, परत तुमच्यासाठी नवीन ब्लॉग आणलेला मित्रांनो. आज तुम्ही बघू शकता आज मी कुठे आलेलो आहे. तुम्ही बघू शकता मी आज आलेलो आहे विजय नॉवेल्टीज मध्ये आलेलो आहे. ठीक आहे, तर खूप ताईंच्या कमेंट आले होते मला की आता संक्रांत येते जवळ, तर संक्रांतसाठी वाणचा ब्लॉग आणा, तर आपल्याला वाण कुठे चांगले बघायला मिळते होलसेल भावात, तर त्याच्याकडे हा नवीन ब्लॉग आणलेला आहे. तर जे पण नवीन असेल मित्रांनो त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करू नका आणि ब्लॉग पण पूर्ण बघा. तर चला मग आता आपली ब्लॉगची पण सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकता यांचं शॉप आहे, आपल्याला यांचं शॉप असं बघायला मिळून जातं. तर आपल्याला यांच्याकडे काय काय आयटम बघायला मिळतात तुम्ही बघू शकता. इकडे तर आपल्याला कुंड्या बघायला मिळून जातात, टेबल आहे, भरपूर काही वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला व्हरायटी बघायला मिळून जाते इथं. तर इकडे तुम्ही बघू शकता, इकडे पण आपल्या बादल्या ठेवलेल्या आहे, तुम्ही बादल्या पण बघू शकता, भरपूर टेबल आहे, इकडे पण बादल्या ठेवलेल्या आहे. हे पण आपल्याला सगळं होलसेल भावात बघायला मिळून जातं, तुम्ही बघू शकताय. ठीक आहे, अजून बघूया आपण. तर मध्ये आपण शॉप मध्ये चाललो, तर तुम्ही शॉप पण बघू शकता यांचं. तर बघा यांच्याकडे अशी अशी व्हरायटी आपल्याला बघायला मिळून जाते, तुम्ही शॉप पण बघू शकताय. आणि यांच्याकडे अशी गर्दी पण चालू राहते नेहमी. ठीक आहे, तर अजून मध्ये पण आपण बघूया, मध्ये पण यांचं शॉप आहे, तर यांच्याकडे बघू शकता तुम्ही, आपल्याला अशी व्हरायटी आपल्याला बघायला मिळून जाते. हे पण डब्बे लावलेले आहे, इथं भरपूर व्हरायटी आपल्याला बघायला मिळून जाते. ठीक आहे, तुम्ही बघू शकता यांचं शॉप पण. त्याच्यानंतर आपण बघूया यांच्याकडे आपल्याला संक्रांतीसाठी आपल्याला काय काय बघायला मिळतं. तर हे दादा आहे, दादा आशद भाई आपल्याला तर या शॉपमध्ये आपल्याला जॉब करतात. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
तर आता आपल्याकडे संक्रांतमध्ये आपल्याला काय काय आपल्याला तुमच्याकडे व्हरायटी बघायला मिळणार?
हे काय भरपूर व्हरायटी आपल्याकडे. याचा एट एट डब्बा आहे तो, लॉकिंग वाला एट एट डब्बा आहे. हे एकशे वीस रुपये डझन पडतो.
एकशे वीस रुपये डझन. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता हा एकशे वीस रुपये डझन आहे.
एक हा पण आयटम आहे आपल्याकडे. काय पण लहान बारीक वस्तू ठेवायला हा एकशे बत्तीस रुपये डझन जातो आपल्याकडे. फोर साइड लॉक आहे याला.
ओके, ठीक. तर तुम्ही आम्हाला फक्त कमी रेंज पासूनच सुरुवात करताय.
हा, आता आपल्याकडे कमी आले दाखवतो पहिले.
ठीक आहे.
असं गोल्डन टाईप डब्बी पण येते संक्रांतसाठी. झाकण पण आहे त्याला.
ओके.
एक असं शहाण्णव रुपये डझन आहे.
शहाण्णव रुपये डझन. ठीक.
त्याच्यानंतर असं कुयरी वगैरे पण आहे आपल्याकडे. कुयरीमध्ये पण सहा पाच सहा पॅटर्न आहे आपल्याकडे.
ओके.
असे पाच सहा पॅटर्न आहे.
हम्म.
ते एकशे वीस रुपये डझन असेल.
एकशे वीस रुपये डझन.
हा, याच्यात भारी आली पाहिजे दोनशे चाळीस रुपयाला डझन पण येते मग या प्रिंटेड वाली. याच्यामध्ये पण तुम्हाला व्हरायटी भेटून जाईल.
ठीक आहे.
हे व्हरायटी त्याच्यात. हे बघा, एक हा पण डब्बा आपल्याकडे मोठी साईज मध्ये, हा पंधरा रुपये पीस म्हणजे एकशे ऐंशी रुपये डझन झाला हा. हा पण मोठी साईज पण मोठी, अर्धा लिटरचा डब्बा आहे तो.
ठीक आहे, चालेल.
फोर साईड लॉक याला पण.
ओके.
एक हा डब्बा येईल मग, हे दोनशे चौसष्ट रुपये डझन आहे. याची क्वालिटी पण हेवी मग अजून.
ओके. हेवीमध्ये येईल का?
हा, याची क्वालिटी हेवी आहे.
ठीक.
हे दोनशे बावन्नच्या रेंजमध्ये अशी भाजी गाळणी येते मग.
भाजी गाळणी काही?
हा, भाजी गाळणी दोनशे बावन्न रुपये डझनवर आयटम आहे.
ओके.
याची साईज पण मोठी आहे आणि हे सॉफ्ट येतो मग.
ठीक.
हे बघा, हा एक एअरटाईट ग्लास आहे आपल्याकडे, हा तीनशेची रेंजमध्ये जातो मग. लीक प्रूफ येतो हा ग्लास.
लेग प्रूफ येतो का?
हा लीक प्रूफ ग्लास आहे हा एअरटाईट, म्हणजे ट्रॅव्हलिंग मध्ये पण युज करता येतो.
ओके, ठीक.
याच्यामध्ये ट्रान्सपरंट पण आहे, कलरिंग मध्ये पण आहे.
ठीक.
त्याच्यानंतर आपण अगोदर जे डबे बघितले ना त्यातले मोठे साईजचे डबे पण आहे इकडे.
हम्म. ओके.
हे असे डबे पण आहे मोठे वाले मग.
मोठे पण बघायला मिळून जाता का?
हा, हे एक लिटरचा डब्बा आहे, अर्धा लिटर एक लिटर असे डबे येतात ते.
ओके. ठीक.
दुसरा एक हा डब्बा आहे मग कलरिंग मध्ये.
कलरिंग मध्ये.
हा,
आणि एका डझन जाता दादा?
हे दोनशे शहात्तर रुपये डझन जातात.
दोनशे शहात्तर रुपये डझन जाता.
आणि तो मोठा डब्बा दाखवला मी एअरटाईट वाला लॉक वाला, तो तीनशे बारा रुपये डझन जातो.
हो. तीनशे बारा रुपये डझन.
त्याच्यानंतर बाउल वगैरे पण आहे आपल्याकडे,
बाउल हे काय डझन जाता आणि?
हे दोनशे शहात्तर रुपये डझन बाउल.
दोनशे शहात्तर रुपये का?
साईज पण मोठी आहे याची, कट साईज वाला माल नाही आपल्याकडे.
साईज पण मोठे दिला. ठीक आहे.
दुसरे हे जाड्या वगैरे पण आहे मग, याच्यामध्ये काय पण स्टोअर करू शकता तुम्ही.
ओके, तर तुम्ही बघू शकता ताई, हे पण आपल्याकडे बघायला मिळून जात आहे आपण जाळ
त्याच्यानंतर हे बास्केट पण आहे मग,
बास्केट. आणि एका डझन जाता तुम्ही जे पहिले दाखवले ते
ते दोनशे चौसष्ट रुपये डझन.
दोनशे चौसष्ट रुपये डझन जाता का?
हे तीनशे छत्तीस रुपये डझन मध्ये बास्केट पण आहे मग, याच्यामध्ये पण कलर वगैरे भेटून जातील मग.
ओके.
हे कलर आहे त्याच्यामध्ये,
एवढे कलर बघायला मिळतात का?
तीन कलर येतात एक डझन याच्या पॅकेटमध्ये.
ठीक आहे.
ही आटा गाळणी पण आहे बघा, हे दोनशे सोळा रुपये डझन आहे आटा गाळणी आपल्याकडे. फर्स्ट क्वालिटीची, हा फर्स्ट क्वालिटीची आहे ती.
दोनशे सोळा रुपये डझन. ओके.
याच्यात मोठी पण पाहिजे, मोठी पण येते मग.
ठीक आहे, चालेल.
आता बघा, थोडी हेवी क्वालिटी पाहिजे तर हेवी क्वालिटीमध्ये असे प्रीमियम रेंजवर आयटम पण आहे मग. हे चारशे बत्तीस रुपये डझन जाते ही बास्केट.
चारशे बत्तीस रुपये डझन.
हो, हे फ्रीजमध्ये पण ठेवता येईल काय पण वस्तू.
ओके.
त्याच्यामध्ये लहान साईज पाहिजे, लहान साईज पण आहे मग. हे दोनशे शहात्तर रुपये डझन जातो लहान साईजवाला.
दोनशे शहात्तर रुपये डझन.
हा पण एक बास्केट आहे, हे पण दोनशे शहात्तर रुपये डझन जातो बास्केट. हा पण नवीन आयटम आलेला आहे.
हो ओके.
त्याच्यानंतर हे असे सिल्वर आयटम पण आहे मग. हे पण रेट कमी आहे आपल्याकडे, एकशे ऐंशी रुपये डझन आहे फक्त.
एकशे ऐंशी रुपये डझन आहे. ह्याच्यात अजून काय आपल्याला डिझाईन बघायला मिळतात?
डिझाईन भरपूर आहे भाऊ याच्यात, पाच सहा डिझाईन, पाच सहा डिझाईन भेटेल.
याच्यात काय काय डिझाईन बघायला मिळतात दाखवा तुम्ही. ठीक.
हे बघा, हा एक पॅटर्न झाला. हे सर एकशे ऐंशी वालेच दाखवतोय. हा एक आहे.
ओके.
असा ट्रे टाईप पाहिजे, ट्रे टाईप पण आहे.
असा ट्रे टाईप पण मिळून जातो आपल्याला बघायला, तुम्ही बघू शकता आणि खूप छान आहे.
दुसरा हा एकशे ब्याण्णव रुपये डझनवाला आयटम आहे.
हा एक एकशे ब्याण्णव रुपये डझन आहे. हा पण तुम्ही छान आहे, एकदम मस्त आहे आणि द्यायच्या हिशोबाने पण खूप छान वाटतं असं.
आणि हा पण एक आयटम आहे बघा, हे दोनशे सोळा रुपये डझन जातो, डबलवाला, डबल पॉकेटवाला माल आहे.
दोनशे सोळा रुपये डझन, डबल पॉकेटमध्ये का? ठीक आहे, चालेल.
अजून याच्यात मोठी साईज पाहिजे तर मोठे साईज पण आहे मग. मोठे हे बघा, हे तीनशे छत्तीस रुपये डझन जातो.
तीनशे छत्तीस रुपये डझन.
हो.
ओके.
त्याच्यानंतर एक हा आयटम आहे, हे तीनशे रुपये डझन.
तीनशे रुपये डझन आहे, म्हणजे त्याच्या साईजच मोठी आहे तीच आहे.
हा साईजचा फरक आहे.
ठीक.
एक स्क्वेअर पॅटर्न पाहिजे, स्क्वेअर पॅटर्न पण आलेला आता. हा स्क्वेअरवाला पॅटर्न आहे, हे तीनशे साठ रुपये डझन.
ओके. ठीक.
दुसरे असे ट्रे वगैरे पण आहे आपल्याकडे, हे दोनशे सोळा रुपये डझन आहे. हे दोन,
दोनशे सोळा रुपये डझन. ह्याच्यात किती कलर बघायला मिळतं आपल्याला?
याच्यात पाच सहा कलर आहे,
पाच सहा कलर बघायला मिळतात का?
हे सर्व कलर आहे त्याच्यात.
ओके.
याच्यात साईज मोठी पाहिजे, साईज मोठी पण आहे मग. ही मोठी साईज आहे ती,
हे मोठी साईज येईल का? आणि हे काय डझन जाते आपल्याला?
हे तीनशे रुपये डझन.
तीनशे रुपये डझन जाते. ठीक.
ही साईज मोठी आहे याची.
ओके.
आता हा टी ट्रे वगैरे पण आहे मग, हे तीनशे रुपये डझन जातो. याच्यामध्ये पण कलर वगैरे भेटून जातील मग.
ओके. आणि हे काय डझन जातं?
हे तीनशे रुपये डझन.
तीनशे रुपये डझन जातं. ठीक आहे. आणि याच्यात अजून काय काय आपल्याला व्हरायटी बघायला मिळते?
दुसरं अजून याच्यात चीज ग्रायटर वगैरे पण आहे आपल्याकडे.
हो, ते दाखवत एक मिनिट कसं काय बघायला.
असा चीज ग्रायटर येतो बॉक्स पॅकिंग, असा चीज ग्रायटर.
हम्म, हे पण छान आहे. आणि हे काय डझन जातं असं?
हे दोनशे चाळीस रुपये डझन आहे.
दोनशे चाळीस रुपये डझन का?
हो,
ठीक आहे.
बॉक्स पॅकिंग आहे.
ओके, छान आहे, खूप छान आहे, पण मस्त आहे. म्हणजे देण्याच्या हिशोबाने खूप चांगलं आहे असं काहीतरी.
त्याच्यामध्ये सिल्वर डब्बी वगैरे पण आहे मग.
हे सिल्वर डब्बी आहे, याच्यामध्ये दोन व्हरायटी आपल्याकडे. एकशे ऐंशी रुपये डझन आहे, एकशे ब्याण्णव रुपये डझन
एकशे ब्याण्णव रुपये डझन.
आहे. एकशे ऐंशी रुपये डझन.
ओके, साईज काही लहान मोठीचा फरक आहे का?
हा पॅटर्न थोडा वेगळा, हा डीप आहे, हा फ्लॅट आहे. याच्यामध्ये मोठी पण येते. हे दोनशे शहात्तर रुपये डझन.
दोनशे शहात्तर रुपये डझन. हे पण छान बघायला मिळून जातं, म्हणजे काहीतरी न- नवीन आहे, काहीतरी वेगळं आहे. ठीक आहे.
दुसरे असे स्क्वेअर कंटेनर वगैरे पण आहे मग. हे दोनशे चाळीस रुपये डझन.
दोनशे चाळीस रुपये डझन. क्वालिटी पण चांगली असेल त्याच्यामध्ये.
एअरटाईट डबे येते, हे सर्व डबे एअरटाईट आहे, हवा वगैरे जात नाही याच्यामध्ये.
एअरटेल आहे. ओके.
हे कसा भेंडी कटर पण आहे, मी चीज ग्राइंडर दाखवतो त्याचा आयटम आहे हा. हा भेंडी कटर आहे मग.
आणि हे कसं जातं आपलं?
हे तीनशे साठ रुपये डझन.
तीनशे साठ रुपये डझन.
हा बॉक्स पॅकिंग वाला माल आहे, बॉक्समध्ये येतो हा.
हम्म ओके.
हा यूज आहे तसा.
हे पण छान आहे, म्हणजे असं खूप काहीतरी द्यायच्या हिशोबाने म्हणजे मस्त वाटतं असं, कारण की कसं आहे, लागत राहतं घरोघरी भेंडी चिरायला.
हे युजफुल आयटम आहे, रोज कामात येणारी वस्तू येते, असं वाया जाणारी वस्तू नाही येते.
ओके ओके. हम्म
असे डब्बे वगैरे पण आहे मग. हे फूड बीट डब्बा सेट आहे, पंचवीस रुपये पॅकेट आहे, तीनशे रुपये डझन.
तीनशे रुपये डझन.
हो,
आणि किती डबे येतात याचे?
एक पॅकेटमध्ये चार आहेत, असे बारा डब्बे येतील, बारा सेट येतील असे तीनशे रुपये मध्ये.
बारा डबे येतील का? ओके ओके. छान आहे, पण मस्त आहे काहीतरी असं.
आता हे तर बघितलं आपण. आता आपल्याकडे कुंड्या पाहिजे, कुंड्या पण आहे मग. या तुम्हाला इकडे कुंड्या दाखवतो.
ठीक.
ही अशी लहान साईजची कुंडी पण येते मग, एकशे छप्पन रुपये डझन पडते.
एकशे छप्पन रुपये डझन.
हा, याच्यात कलरिंग वाली पाहिजे, कलरिंग वाली पण आहे आपल्याकडे.
ठीक आहे.
ही कलरिंग वाली कुंडी आहे, एकशे ब्याण्णव रुपये डझन वाला माल आहे.
एकशे ब्याण्णव रुपये डझन.
हा, हे फॅन्सी मध्ये येते कुंडी.
ओके. याच्यात दुसरे कलर दाखव ना अजून काही.
याच्यात कलर तर भरपूर आहे भाऊ आपल्याकडे,
एवढे कलर बघायला मिळतात का?
हे कलर आहे याच्यात.
ठीक आहे.
बाकी ती कुंडी दाखवली मी, त्याच्या मोठ साईज वगैरे पण आहे. हे साईजेस आहे कुंडीमध्ये.
आणि काय डझन जाते इकडची?
हे तीनशे छत्तीस रुपये डझन पडते.
तीनशे छत्तीस रुपये डझन.
हा, आणि ही मोठी साईज आहे दहा इंची, हे चारशे ऐंशी रुपये डझन पडते.
चारशे ऐंशी रुपये डझन.
हा, बाकी कुंड्यामध्ये भरपूर व्हरायटी मग
तुम्ही बघू शकता कुंड्यांमध्ये पण आपल्याला भरपूर व्हरायटी बघायला मिळते. तर तुम्ही वाटलं तसं घेऊ शकता इकडे कुंड्या पण. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता असं यांच्याकडे गर्दी पण चालू राहते. अं, खूप कस्टमर येत राहतात यांच्याकडे. तर इकडे तुम्ही बघू शकता, इकडे पण गर्दी चालू राहते, हे पण तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला काय घ्यायचं असेल होलसेलमध्ये तर नक्की आहे यांच्याकडे. ठीक आहे.
आता जसं आपण हे बघितलं, सर्व वस्तू दाखवलं तुम्हाला, आपल्याकडे अजून व्हरायटी येणार आहे. तुम्ही एकदा शॉपला व्हिजिट करा, दोन तीन दिवसात अजून व्हरायटी तुम्हाला भेटून जातील. मग स्टील वगैरे आयटम पाहिजे, स्टीलचे आयटम वगैरे पण आहे आपल्याकडे, ते पण येऊन जातील त्या वेळात.
ठीक. तर दादा आपल्याला आता आपले सबस्क्रायबर जे आपले व्ह्यूजर, तर त्यांना तुमच्याकडे यायचं असेल तर आपला ऍड्रेस काय मग?
हम्म आता आपण शालीमारला आलो, शालीमारला सोनी गिफ्ट माहिती आहे आपल्याला. सोनी गिफ्टच्या बॅक साईडलाच आहे आपला विजय नॉवेल्टी सरस्वती कॉम्प्लेक्समध्ये.
असं आहे का? आणि जो बॅक साईडलाच बघायला मिळून जातं.
एकदम बॅक साईडलाच आहे आपलं शॉप. हा, विजय नॉवेल्टीज.
आणि जसं आपल्याला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर आपला कॉन्टॅक्ट नंबर काय मग?
Contact number nine five one eight seven eight zero six four six.
Vijay novelties.
Vijay Novelties.
ठीक आहे, चालेल. तर दादांनी खूप चांगली माहिती दिलेली आहे आता. तर दादांना आपल्या चॅनलकडनं तुमचे धन्यवाद करतो दादा, thank you.
Thank you.
तुम्हाला इकडे यायचं असेल तर तुम्ही गल्ली पण बघू शकताय. तर आपल्याला Sony gift Sony gift shop असेल तर सोनी गिफ्टच्या पाठीमागची गल्ली मित्रांनो ही बघायला मिळून जाते. तर तुम्ही इकडनं पण येऊ शकताय. तर इकडनं पण आपल्याला शॉप बघायला जवळ बघायला मिळून जातं. आणि त्याच्यानंतर आपण जो वर्धमान किड्सवेअर आहे तर तुम्ही तिकडनं पण वरतून येऊ शकता. इथं या गल्लीमध्ये येणार तर आपल्याला इकडनं पण आपल्याला हे शॉप जवळ बघायला मिळून जातं मित्रांनो. ठीक आहे. तर मित्रांनो, हे दादांनी पण आपल्याला खूप चांगली माहिती दिली यांच्या शॉपच्या बद्दल आणि यांची आपल्याला व्हरायटी पण खूप चांगली बघायला मिळाली. तर यांच्या इथले रेट पण कसे वाटले नक्की कमेंट करा मित्रांनो. आणि जे पण नवीन असेल मित्रांनो त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि ब्लॉग पण पूर्ण बघा मित्रांनो. तर पुन्हा भेटू आपण नवीन ब्लॉगला मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.